नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहराच्या मेन रोडवर पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे हे दृश्य आहे. मित्रांनो, अहमदपूर शहरात करण्यात आलेली पाणी पुरवठा योजनेची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाल्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. शहरात नेहमी कुठे ना कुठे अशा पाईपलाईन फुटतात आणि त्याच्या दुरुस्तीवर नगरपालिकेचे लाखो रुपये खर्च होतात. जो ही पाईपलाईन करणारा सानप नावाचा गुत्तेदार आहे, त्याच्या अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने त्यांनी कामं केलेली आहेत, तरीसुद्धा नगरपालिका प्रशासनाने त्याला पाठीशी घालून वेगवेगळ्या पळवाटा शोधून त्याच्या कामाचं बिले दिलेली आहेत. खरं तर ही बिलं द्यायला नको होती, असं निकृष्ट दर्जाचं काम करून घ्यायला नको होतं, पण जीवन प्राधिकरण, नगरपालिका प्रशासन यांच्या सर्व संयुक्त संगनमताने ही शहरासाठी असणारी करोडो रुपये खर्चून केलेली पाणीपुरवठा योजना कुचकामी ठरत असून या पाईपलाईनच्या निकृष्ट कामामुळे नेहमी शहरात कुठं ना कुठं हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे. याचा फटका नागरिकांना जे पाणी चार दिवसाला दोन दिवसाला मिळण्याला पाहिजे होतं आणि आता मिळत नाही. अशी पाईपलाईन फुटली की तिला दुरुस्तीसाठी लागणारा वेळ आणि त्यामुळं पाणी सोडण्याचा वेळ यामध्ये बरंच अंतर पडतं आणि लोकांना मग आठ पंधरा दिवसाला येणारं जे काही पाणी आहे ते सुद्धा उशिरानं मिळतं. याचा सर्व त्रास नाहक शहरवासियांना सहन करावा लागत आहे. याकडं नगरपालिका प्रशासनाने गंभीरपणानं लक्ष देऊन अशा जागोजागी फुटणाऱ्या पाईपलाईनबद्दल संबंधित गुत्तेदाराला त्याच्या निदर्शनास आणून त्याला तशी शोकॉज नोटीस देऊन ह्या गोष्टी होणार नाहीत याची पुरेशी काळजी मुख्याधिकारी व प्रशासक यांनी घ्यावी अशी भावना नागरिकांनी व्यक्त केलेली असून शहरामध्ये ठिकठिकाणी वाया जाणारं जे लाखो लिटर पाणी आहे ते यावर्षी पावसाळ्यापूर्वी पडलेल्या पावसामुळं पाणीसाठा तलावात आहे म्हणून ठीक, अन्यथा जर तलावातील पाणीसाठा कमी झाला असता तर मात्र शहरवासींना वेगळ्या संकटांना तोंड देण्याची वेळ आली असती. आणि असं पाणी वाया जाण्यामुळं पाईपलाईनमध्ये जे दूषित पाणी जातं त्याच्यामुळंही नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं, मोठी साथरोग पसरू शकते. याची काळजी नगरपालिका प्रशासनाने वेळीच घेणे गरजेचं आहे. आणि हा जो गुत्तेदाराच्या बोगस कामामुळं नगरपालिकेला लाखो रुपयाचा भुर्दंड बसत आहे याला जबाबदार कोण असा प्रश्नही सामान्य नागरिकातून विचारला जात आहे. याकडे वेळीच लक्ष देऊन असे निकृष्ट कामं होणार नाहीत याची काळजी घ्यावी व फुटलेल्या पाईपलाईनची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.